कार्यकर्ते इथं बऱ्यापैकी काम केलेले लोक आहेत. महिलांना अजून पद नाही पण माहिती आहे काय काय पवार साहेबांना आपलं काम म्हणून. सगळ्यांना माहिती असायला पाहिजे आहे, पण काही लोकांना शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा मोर्चा पवार साहेबांनी खूप आधी काढला होता. तो काढला होता जळगावपासून नागपूरपर्यंत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणं हे पवार साहेबांचं मूळ हाडाचं काम आहे. आपल्याकडं आता मी दिल्लीत काम केलेलं असल्यामुळं सांगतो विस्ताराने, सगळ्यांना मुद्दे म्हणून माहिती असेल पाहिजे, आपण तर सगळं बोलताय पाहताय. चौधरी देवीलाल नावाचा उपपंतप्रधान होता हरियाणाचा, शेतकऱ्यांचा नेता होता मोठा. टिकैत असे सगळे जे काही स्टॉलवर्ट शेतकऱ्यांचे नेते होते ज्यांनी मोठी आंदोलनं केली, सत्ता, या सगळ्या लोकांबरोबर पवार साहेबांचं त्या काळापासून 1 to 1 संबंध, शेतीचे प्रश्न काय आहे, काय काम केलं पाहिजे. आता जसं यांनी सांगितलं शिरसाट साहेबांनी की काय केलंय पवार साहेबांनी, त्याचं पार्श्वभूमी ती फाउंडेशन ते. आता आपल्याकडं शहरा भागासारखं जसं छोटी छोटी गावं पण चांगली सुधारली ना, त्याचं कारण पवार साहेबांनी ज्या काही योजना आणल्या आहेत, जसं सांगितलं फळबाग असो, बाकीच्या सगळ्या रोजगार हमीला जोडून त्या सगळ्या केल्यात, लोकांकडं पैसे आले, जीवनमान उंचावलं, म्हणून ते करता आलं ना आपल्याला. आज ते सुबत्तेने लोक बाजार समितीत काम करतायत, कांद्याला चांगला भाव मिळू शकतो, नाही मिळाला तर पवार साहेब वरनं काय करायचं ते करतात. तर ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी गेल्या 50-55 वर्ष साहेबांनी सगळ्या बघितल्या, सगळ्या पॉलिसी केल्या, राबवल्या आणि आपल्यापर्यंत त्याचे लाभ आले. म्हणून साहेबांना आज भारतात जिवंत असलेला सर्वात मोठा शेतकरी नेता म्हटलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. त्यांच्या एवढं शेतकरी संबंधातलं जे ज्ञान आहे ते आज खचितच कुठल्याही नेत्याला भारतातल्या नाही आहे. त्यामुळे त्यांना लक्षात येतं की काय प्रश्न आहे. मी पवार साहेबांना ज्या पद्धतीने बघितलंय, पवार साहेब किमान 10 ते 15 वर्ष पुढचं बघतात आणि मग त्याची आखणी आज करतात, काय उद्योग होणार आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न पुढच्या काळात काय होणार आहे हे बघून त्यांनी मागच्या काळात उपाययोजना केली. त्यामुळे आता जे पवार साहेबांनी हाक दिली, देशात राजकीय पक्ष पहिल्यांदाच शेतकऱ्यांचा मोर्चा काढणार आहे. का काढणार आहे? महाराष्ट्रात आत्ता रोज 5 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. रोज 5 शेतकऱ्यांच्या पत्नी विधवा होत आहेत, पोरं लेकरं बाप गेला म्हणून रस्त्यावर येत आहेत, त्यांचं शिक्षण बंद पडतंय. ही सगळी परिस्थिती पवार साहेबांच्या खूप आधीपासून लक्षात आहे. त्यावेळी मी नागपूरला होतो, जे 75,000 कोटी रुपये साहेबांनी मनमोहन सिंग पंतप्रधान असताना करून घेतले आणि माफ केले, ती पहिली एकमेव शेतकऱ्यांना कर्ज माफ करायची योजना आहे. आता ह्या सरकारने फडणवीसांचे व्हिडिओ आहेत, आता शिरसाट साहेब सांगतील तसं ते दाखवतायत, पण फडणवीसांचे व्हिडिओ आहेत या विधानसभा इलेक्शनच्या आधी की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहे. सगळ्यांनी प्रचारात सांगितलं, जसं तुम्हाला सांगितलं ना 1500 रुपये करा अर्ज, जसं बंद करून टाकलं तसं शेतकऱ्यांना तर काय बोलले पण नाही पुढं बंद करून सुरू करू, त्यांचं सुरूच नाही केलं. त्यामुळे त्यांचा सातबारा कोरा नाही. त्यांना आता पाऊस सगळीकडे होतोय, मे महिन्यातच पाऊस सुरू झाला, सगळी पिकं खाली झाली. त्याच्या शेतकऱ्यांचा आपला कांद्याचा पट्टा आहे, तुम्हाला माहिती आहे ना, मागच्या वेळी एक्सपोर्ट करायला कांद्याला त्यांनी बॅन दिलं सरकारने, एक्सपोर्ट करता येणार शेतकऱ्यांना. इकडं सगळा कांदा भाव पडला, बाहेरचे कांदे मागवले, काही ठराविक बगलबच्च्यांनी एक्सपोर्ट केले, त्यातनं त्यांनी पैसे कमवले ब्लॅकनी. हे सगळे मुद्दे पवार साहेबांच्या बारीक बारीक लक्षात आहेत. त्यामुळे ह्या वेळचा आता हा आपला सोमवारचा जो मोर्चा आहे तो फक्त शेतकऱ्यांसाठी नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न हा सगळ्या सामान्य माणसांसाठीचा प्रश्न आहे. आपण जे सगळे आता विद्यार्थी आघाडी आहे, विद्यार्थी सगळे तेच आहेत की जे शेतकऱ्यांची पोरं आहेत, त्याला शिकता येत नाही, आता फी भरता येत नाही, शाळा बंद झाल्या, प्राथमिक शाळा, जिल्हा परिषदांच्या शाळा, सरकारच्या ज्या सगळ्या शाळा, याचा सगळा इम्पॅक्ट ग्रामीण जनतेवर येणार आहे, शहरातल्या जनतेवर ऑलरेडी आला आहे. GST वाढवला आणि कमी केला म्हणून जसा आनंद ढोल वाजवतो ना, तर तुम्ही वाढवला कशाला हा मुद्दा आहे मुळात. त्यावेळी आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो 10-11 वर्ष GST, आता खडूवर GST, तुम्हाला माहिती आहे खोडराबरोबर पण GST होता, पण मी जर हिरा घ्यायला गेलो बायकोला तर GST नाही, 2% GST, इकडं 16%, 18%, 5%. त्यामुळे हा जो प्रश्न आहे, पवार साहेबांसारखा विजनरी नेता ज्याला समोरचं दिसतं काय होतं, या सगळ्या गोष्टीतून साहेबांनी एक हाक दिली आत्ता की सोमवारी आपल्याला शेतकऱ्यांसाठी नाशिकमधनं मोर्चा काढायचा आहे. तो सगळ्यात महत्त्वाचा असेल, देशासाठी महत्त्वाचा आहे, कारण देशात शेतकऱ्यांसाठी राजकीय पक्ष पहिल्यांदा, आधी पवार साहेबांनी सगळे प्रश्न हातात घेतले, पण आत्ता आपण विरोधक म्हणून काम करतो आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, हे सगळे प्रश्न घेऊन आपण रोज काही ना काही काही ना काही बोलून लढतो आहोत. अनेक मुद्दे आपण करून घेतलेत, पवार साहेबांनी सांगितल्यानंतर सरकारला करायला लागतं. त्याच पद्धतीने आता मी एक परवा दिवशी सांगितलंय, आता आपल्या छोट्या छोट्या गावांमधल्या नळ पाणी योजना आहेत, सरकारने काय केलं, 20,000 कोटीचं PWDचं बजेट असतं, बरोबर ना पगार साहेब? मागच्या मंत्रिमंडळात शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळातल्या त्यांच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी 20,000 कोटीच्या बजेटची ऑर्डर 40,000 कोटी देऊन टाकले.
कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे खाल्ले, निवडणुकीत वापरले आणि असे वाकडे तिकडे करून निवडून आले. हे सगळं आम्ही बोलतोय, आम्ही दिल्लीत बोलतोय, मुंबईत बोलतोय, लोकांपर्यंत रोज विषय नेतोय. हे सगळे पुढं विषय आपल्याला सगळ्या गाव पातळीपर्यंत न्यायचंच आहे, कारण वातावरण ते सगळं लोकांच्या मनाच्या विरोधात हे सरकार आलं लोकांना माहिती आहे. तर तुम्ही सगळे बघितलं असेल, निवडून आले सगळ्यात जास्त आमदार. सरकार माहिती आहे ना कसं आलंय की सगळ्यात म्हणजे मोदींची लाट होती 14ची, त्यावेळी एवढे आमदार निवडून नाही आले. आणि आता रोज लोक मोदीला आणि फडणवीसांना आणि शहांना शिव्या घालतात, सगळ्यात जास्त निवडून आले. हा चमत्कार असतो असा. तो चमत्कार त्यांनी सगळ्या गोष्टी, आता मी लोकसत्ताला आपण कसं कमी आपली संख्या आली त्यावेळेस मोठं आर्टिकल लिहिलं होतं. त्यांनी काय केलं, इलेक्शन मशिनरी जे आम्ही बोलतोय, आता राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या दुसऱ्या दिवशी माझा लेख होता लोकसत्ताला परत इलेक्शन कमिशनवरचं की कसं हे मॅनेज करतात. पोलिसांच्या बंदोबस्तात पैसे वाटप केलं, इलेक्शन कमिशन मॅनेज केलं, जागोजागी आपल्या पद्धतीने सगळं काम केलं. महिलांना पैसे वाटून असं दाखवलं की महिला आमच्या बरोबर आहेत. काही महिलांनी दिले पैशाच्या ह्याच्यात, लोकांना सगळं हे असतं स्वाभाविक, पण त्या महिलांना पण आता पैसे सगळं बंद करून टाकलं की एकदा दिले, दोनदा दिले, संपलं. ही सगळी जी काय पद्धत आहे लाडकी बहीण म्हणून, ही पद्धत वापरून सरकारने आपल्या आपल्या पद्धतीने सगळी कामं करायचं ठरवलंय. आता तुम्ही बघताय की सामाजिक, धार्मिक सगळं ध्रुवीकरण चालू आहे, गाव पातळीपर्यंत मारामाऱ्या चालू आहेत. हे सगळं जर बदलायचं असेल तर माननीय पवार साहेबांनी ज्या पद्धतीने आपली रचना केली होती यशवंतरावांनंतर महाराष्ट्र पुढे न्यायचं काम, जसं आपला पट्टा आहे कृषी संबंधित ॲग्रिकल्चर, मी आता जगभरातले 20 देश फिरून आलोय. सगळ्या जगात आपल्या भागातले जे द्राक्ष उत्पादक, जळगावला गेलं की केळी उत्पादक ज्या पद्धतीने काम करतात, शेतात हवामान केंद्र असलेले आपले शेतकरी आहेत, असे जगात फार कमी असतात. असतं ते डायरेक्ट कॅलिफोर्निया, फ्रान्सच्या काही भागात, कुठल्या महत्त्वाच्या टर्कीच्या भागात, त्याला तुल्यबळ लोक आपल्याकडे आहेत. हे का झालं? कारण आपण शेतीवर काम केलं, लोक समजून घेतलं, परदेशात जाऊन आले, इकडचं बघितलं, मार्केट बघितलं, मार्केट कमिट्या स्थापन झाल्या, त्याला बळ दिलं. त्याचं कारण आहे की आपण एक दिशेने साहेबांच्या नेतृत्वाखाली चाललोय. हे आता पुढं पुढच्या काळात फार विस्कळीत होणार आहे, हे सांगून ठेवा. पुढचा काळ हा अतिशय आव्हानांचा आहे. जसं GSTत लुटलं आणि नंतर आता दाखवलं गाजर, आता कॉर्पोरेशनच्या इलेक्शन आहेत, जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या इलेक्शन आहेत, बिहारची इलेक्शन आहे, पुढं बंगालची इलेक्शन आहे. तर लोकांना वाटलं पाहिजे की अरे कमी केलं भाव, महागाई कमी केली, पण 10-12 वर्ष जी लुटमार केली ती करून ठेवली. ही जी पद्धत आहे सरकार चालवायची ती घातक आहे. आणि ही अशी लोकांना आता जसं आपण नेपाळला पाहिलं, आपल्याकडे पण लोकांची खदखद आहे, पण तिला एखाद्या दिवशी तिचा स्फोट होईल. हे सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमी लक्षात घेऊन आपण काय करतोय, आपण त्या गोष्टीच्या नादाला लागत नाही. आपण शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न काय, महिलांचे प्रश्न काय आहेत. आता जर महिलांचा जर आकडेवारी बघितली तुम्ही तर दर दिवशी काही महिलांवर देशात अत्याचाराच्या घटना आहेत आणि यांचे रेकॉर्ड कोण देतोय? ज्या अमित शहाच्या अखत्यारीत असलेलं होम डिपार्टमेंट, त्याचंच नॅशनल ब्युरो आहे जे स्टॅटिस्टिक्स तयार करतं, सगळी आकडेवारी तयार करतं, कुठल्या महिलांना कुठल्या तालुक्यात कुठल्या जिल्ह्यात कंप्लेनवर आधारित ते कंप्लेन होत आहेत म्हणून तरी जिथं कंप्लेन नाही, रजिस्टर नाही, ते आता खूप प्रमाण मोठं आहे. आपण मणिपूर पाहिलं, उत्तर प्रदेशात काय चाललेलं असतं पाहिलं, मध्य प्रदेशात, तर महाराष्ट्रात तसलं सगळं लोन सुरू झालं. तर हे सामाजिक आहे, धार्मिक आहे, शेतीच्या प्रश्नाचं आहे, उद्योगांचं आहे, मुलांना कामं नाहीत, हे सगळे प्रश्न वेगवेगळे आहेत. पण पवार साहेबांनी आता जो महत्त्वाचा विषय हातात घेतला आपल्या शेतकऱ्यांसाठी, आत्ता ते आवर्षण प्रवण सगळी परिस्थिती आहे, आपलं पीक विमाची सगळी सत्यानाश झाली आहे, आता मागे खतांचं सगळं प्रॉब्लेम करून ठेवला, कांद्याचं धरसोड केली, पॉलिसी नावाचा प्रकार असतो. पवार साहेब जगाचं मार्केट काय बघून पॉलिसी ठरवतात. मी तुम्हाला सांगतो, पवार साहेबांचे माझ्या ज्या काही इंटरॅक्शन झाल्या, माहिती झाली, चर्चा झाली, ते आत्ता हवामान जगात कुठं आहे याची माहिती घेतात आणि बागलांना पाऊस पडणार आहे का नाही, इंटरनॅशनल ज्या एजन्सी आहेत जे मॉनिटर करतात हवामान, कुठला रोग पडणार, कधी येऊ शकतं, शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम येऊ शकतो, याची माहिती खडानखडा घेणारा असा जगातला आणि देशातला नेता आहे. त्यामुळे त्या पद्धतीने जे काम करतात ते त्यांना सगळ्या गोष्टीची बारीक सारीक माहिती असते, म्हणून ते त्याच्यात पॉलिसी करतात. पॉलिसी करणं हे काय असं कोणाचं येड्यागाबाळ्याचं काम नाही. दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, मी पवार साहेबांसंदर्भात तुम्हाला सांगतोय म्हणून आणि शेतीच्या संबंधात सांगतोय म्हणून. पवार साहेब आणि आम्ही ॲग्रोवनचाच मी राज्याचा प्रमुख होतो त्यावेळेस इस्रायलचा 2006चा दौरा केला. त्या दौऱ्याला कोण होतं माहिती आहे का? गुजरातचा मुख्यमंत्री म्हणून नरेंद्र मोदी स्वतः. आणि गोधराच्या दंगलीनंतर मोदी साहेब पहिल्यांदा परदेशाच्या दौऱ्यावर होते. का माहिती आहे का? अमेरिकेने सांगितलं यांनी दंगली केल्यात, यांना व्हिसा नाही देणार आम्ही. अमेरिकेने व्हिसा नाही दिला तर जगातले कुठलेच देश व्हिसा नाही देत. पवार साहेब एकमेव आहेत की त्यांनी मोदींच्या व्हिसासाठी पंतप्रधान मनमोहन सिंगांना सांगितलं की राज्याचा निवडून आलेला मुख्यमंत्री आहे, हे आपल्या पवार साहेबांचं चांगली पण गोष्ट आहे आणि वाईट पण म्हणावे लागेल आता, किंवा मुख्यमंत्री आहे त्याला व्हिसा द्यावा लागेल आपल्याला, ते माझ्या मागे लागले, मोदी त्यांच्या मागे लागले की मला घेऊन चला, मला बघायचं इस्रायल पहिल्यांदा. मी त्या दौऱ्यात होतो, समोर बसले होते पवार साहेब, मोदी साहेबांशी बोलतायत, मी शेजारी बसलोय. ॲग्रीटेक नावाचं एक्झिबिशन असतं साहेब, काही शेतकऱ्यांना माहीत असेल. मोदी साहेबांना घेऊन पवार साहेब तिथं गेले, पहिला त्यांचा तसा दौरा.
आपलं जसं ऊसांचं काही भागातला हे विषय आहे, पवार साहेबांनी, मी जपानमध्ये असताना पवार साहेबांचे अरविंद सिंग नावाचे प्रायव्हेट सेक्रेटरी होते पूर्वी दिल्लीला. देशाच्या बाहेर जे वरिष्ठ अधिकारी जातात त्यांना तिथं मोठं पद असतं बिझनेसच्या दृष्टीने, आपल्या कंपन्या तिथं जपानबरोबर कसं काम करता येईल वगैरे. पवार साहेबांचा ते ऑफिसर, पवार साहेब कृषी मंत्री नसताना त्यांची तिकडं नंतर निवड झाली, ते गेले. पण पवार साहेब ह्या आता ह्या वयात असताना इंडोनेशियन चांगला ऊस, रोगप्रतिकारक क्षमता असलेला आणि पाणी कमी लागेल त्याला, अशा ऊसाचं एक वाण तिथं आलंय. तर ते अरविंद सिंगला सांगत होते की तुम्ही ते जरा वाण शोधा ना, आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना ते कसं उपयोगाला पडेल ते करता येईल. अरविंद सिंग मला त्यांच्या टोकियोतल्या घरात हे सांगत होते. एवढं बारकाईचं लक्ष. शेवटचा मुद्दा असा आहे, कृषी मंत्री साहेब असताना दिल्लीवरून साहेब पुण्याला यायचे फ्लाईट घेऊन, ते शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना सुरू केली त्यांनी आणि ती सांगायला त्यात हे जसं मी तुम्हाला सांगितलं की दुष्काळी पट्ट्यात ऊसाचं कसं हे करता येऊ शकतं, तर आपल्याला माहिती आहे गुजरात, राजस्थान सगळा दुष्काळाचा पट्टा पण आहे तिकडं, कच्छ सौराष्ट्राच्या भागात. तर तुमच्या शेतकऱ्यांना चांगली योजना मी करतोय ते सांगायचं कधी भेटायचं असं मोदींना फोन केला मुख्यमंत्री असताना, आणि पुण्याला जाणाऱ्या विमानाच्या ऐवजी गुजरातला विमानातून, जसं आपण आता चाललोय ना इथं सटाण्याला जायचं तर चालता का देवळाला पटकन, असं तसं जसं जातो तसं पवार साहेब जायचा कार्यक्रम केला आणि ते केलं. हे मुद्दे असे आहेत की ज्याचा रात्रंदिवस शेतकरी संदर्भातला विषय आहे. जगातलं पहिलं AI technique शेतीसाठी करणारा माणूस फक्त शरद पवार.
3 महिन्यापूर्वी त्यांनी VSI मार्फत मिटिंग घेतली. VSI मार्फत शेतीमध्ये AI technology कशी वापरता येईल असं 3 महिन्यापूर्वी वसंतराव शुगर इन्स्टिट्यूटमध्ये.
तर ते मी जाऊन आम्ही बघून आलो शेतात साहेबांच्या, ते अशी परिस्थिती आहे की पुढच्या 20 वर्षानंतरही लोक लक्षात ठेवतील की हे काय सुरू केलं. तर हे सगळे मुद्दे आहेत. पण मुद्दा आता खरा असा आहे की शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत महाराष्ट्रातले, त्यांच्यासाठी हाक दिली पवार साहेबांनी. आता आपली जबाबदारी आहे की एवढं मी सांगितल्यानंतर पवार साहेबांच्या दृष्टीने त्यांच्यावर प्रेम करणारा, त्यांच्यावर सतत त्यांच्याबरोबर काम करणारा भाग आहे. आपल्या सोमवारच्या शेतकरी मोर्चासाठी आपण आपले पदाधिकारी जे आले नाहीत त्यांच्याशी पण बोलून ताकद लावायची, महिला, पुरुष, विद्यार्थी जे काय आपल्याला जेवढ्या ताकदीने येईल ते आता आम्ही बसून पंचांना बाकीचं बघू कसं काय करायचं नियोजन. तर ज्यांना ज्यांना ते पुढं आता विषय पोचवणं, हा विषय का महत्त्वाचा आहे या दृष्टीने आपलं नियोजन करणं, आणि सोमवारचा मोर्चा सकाळी आपण 10:30 वाजता सुरू करणार आहे, त्या दृष्टीने नियोजन करून आपल्याला हे सगळ्या गोष्टी भाग घ्यायचा आहे. आणि जास्तीत जास्त संख्या कशी त्या दिवशी येईल शेतकरी कसे जास्तीत जास्त होतील. आपल्याकडं पोस्टर आणलेत, महत्त्वाचे माहितीपत्रकं आहेत, सह्यांची निवेदन आहेत, ते पण आपल्याला भरून घ्यायचे. हे सगळं मी तुम्हाला आज देणार आहे. हे सगळ्याचा एक आज आणि उद्यात मोठा ड्राईव्ह करून रविवारपर्यंत सगळं करून आपल्याला सोमवारी त्या मोर्चाला यशस्वी मोर्चा करण्यासाठी सहभागी व्हायचं. धन्यवाद.